दुष्काळ ज्याप्रमाणे काही योजना असतात म्हणजे शुल्क माप असेल शैक्षणिक शुल्क माप असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे कशा पद्धतीने नाही नक्कीच म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ दुष्काळ जे आहे केला पाहिजे कर्ज माफी होऊन जाते फी माफी होऊन जाते लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता या शेतकऱ्यावर आली आहे खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाहीये शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे सर आयुष्य संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे शे। कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे आणि एकतर तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने दिरंगाई का आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या ट्रिपल इंजिन सरकारकडून का केला जातो चीफ जस्टिस ऑफ इंडिया वरती मी फक्त दुष्काळ म्हणाले